आज मायलेक या चित्रपटाचा इथे एक सगळ्यांशी मीट अँड ग्रीट असा कार्यक्रम होता आणि मायलेक हा चित्रपट जो आहे तो थोडासा फूडशी संबंधित असल्यामुळे परफेक्ट जागी ते आलेत असं मी म्हणेन. आणि मायलेक चित्रपटात तिची मुलीची आई आणि मुलगी असे दोघींचे संबंध आणि तो रिलेशन टू फूड, लंडनमध्ये त्यांना रेस्टॉरंट करायचं असतं, अशी एक सुंदर कहाणी त्याच्यामध्ये आहे. आणि उमेश त्यामध्ये माझा मित्र जो आहे तो सुद्धा एक लिडिंग भूमिका करतो आहे, उमेश कामत. आणि हा चित्रपट सगळ्यांनी पाहावा असं मी म्हणेन, कारण चित्रपटाचा विषय वेगळा आहे.
के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला, ऐसा करे कमाल, सीधी करके सबकी चाल, ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला.